कितीही कचरा कमी पडायला लागला. बघा आता आपल्या स्वयंपाकघरातून दररोज कितीही हा कचरा निघते आणि ह्या कचरा म्हणून आपण फेकून देतो, याचा उपयोग इतका छान होते ना बागेमध्ये. बघा आता प्लांटच्या एक अगदी जवळ न ठेवता खूप लांब मी ह्या टाकत आहे आणि थोडासा खड्डा करत आहे, कारण याचं जे लिक्विड आणि खत निघेल ना ते ह्या झाडाला वरच्यावर मिळत जाईल आणि त्याच्यासोबत कचऱ्याचं नियोजनसुद्धा होईल. अशा पद्धतीने आपण दररोजचा कचरा ठेवू शकतो किंवा तुम्हाला जर भीती वाटत असेल फंगस वगैरेची तर तुम्ही तो सुकून पण टाकू शकता. पण मी बघा आता ग्रीन कुठे टाकायचा आणि सुका कुठे टाकायचा हे समजलं ना तरी पण होऊन जाते. बघा कार्डबॉक्स बोर्डमध्ये मेथी लावली आणि खाली वेस्ट बघा इथे किती हे किडे झाले. फक्त आपल्याला ठेवायचं काम आहे, बाकी तेच करतात. आणि मी बघा नियोजन, आजकाल मला कितीही कचरा असो तो कमीच पडून राहिला, कारण मी त्याचं व्यवस्थापनच त्या पद्धतीने करत आहे. बरोबर व्यवस्थापन केलं. बघा अपराजितावर नजर गेली, काही बी पडली असेल ना, आता बघा त्याचा टाईम येईल ना त्याच्या पहिलेच ते रोपं निघायला लागते. इथे बघा बदामचं झाड लावलेलं आहे एका ह्याच्यात, म्हणजे पक्ष्यांनी बी टाकलेलं आहे. आजकाल कसं झालं वेस्टमधून सुद्धा जाते, काढायची इच्छा होत नाही. बघा पूर्ण कॅरी ही कशी भरली ते पुढं दाखवते. आणि इथं बघा आता मी हे शेपू आहे आणि काही कोथिंबीरसुद्धा आहे, याची मी वरची वरची खुडून घेते. खूप दिवसाची काढायची होती, खूप जुनी झाली ना मग परत याच्यावर रोगसुद्धा पडायला सुरुवात होते, त्याच्यामुळं आज काढायचा मुहूर्त लागला. बऱ्याच दिवसापासून होते हे, पण मी काढत नव्हती. म्हटलं चला आज थोडीशी भाजीसाठी काढून घेऊया. या कोथिंबीरला इतका सुगंध आहे मी तुम्हाला काय सांगू. आणि हे बघा हे थर्माकॉल बॉक्स काही वस्तूचे आलेले होते, त्याच्यामध्ये पूर्ण वेस्ट भरून वर ही भाजीसुद्धा झाली. म्हणजे किती उपयोग झाला, कचऱ्याचासुद्धा उपयोग झाला आणि वेस्ट वस्तूंचासुद्धा उपयोग झाला आणि सोबत चांगली हेल्दी आणि ऑर्गॅनिक पद्धतीची मला भाजी मिळाली. तुम्हीही असं करू शकता. आपल्या कचऱ्याचं नियोजन आपण हे केलंच पाहिजे आणि त्याच्यापासून जर एवढा छान रिझल्ट मिळत असेल तर नक्कीच केलं पाहिजे. आता मला आहे ना हा कचरा कमी पडायला लागला, कारण माझं व्यवस्थापन कसं करायचं हे मला कळलं आणि तो कितीही असला तरी मला बागेमध्ये उपयोगाला कमी पडते. बघा हे टोपलीभर आता भाजी निघत आहे, याच्यात पण लावली. आता ही पण वरची वरची काढून घेते, म्हणजे आपल्याला परत ही भाजी तयार होणार आहे. आणि छान अशा घरच्या भाजीची आहे ना चवच जरा खूपच वेगळी असते. कोणी पण खाईल ना तर ओळखतेच की ही घरची भाजी आहे का. आणि आज बघा ताईकडे सुद्धा खूप पानं पडतात ना, फुलंसुद्धा जमा करून ठेवलेले आहे. म्हणजे आता माहीत झालं ना मी याचा उपयोग करतो. तर बघा आता हे मी या कोपऱ्यात टाकलेलं आहे, कारण इकडचा कोपरा आता खाली आहे, बाकीचा पूर्ण कॅरी अशाच पद्धतीने भरल्या गेली आहे. आणि बघा इथून बटाटे पण दिसत असेल, कोंब आले होते ना, मी वर आणले होते लावायला, कारण या कॅरीतली माती जेव्हा अशी जुनी झाली ना, आता भुसभुशीत इतकी झाली आहे. मागच्या वर्षीपर्यंत एवढं वाटत नव्हतं, पण यावर्षी तर खूपच झाली, कारण ते जे आपण जे टाकलेलं होतं ना त्याचं पूर्णपणे खत तयार झालेलं आहे. आणि असा रिझल्ट बघून त्या कचऱ्याबद्दल अजूनच प्रेम वाढायला लागलं. आणि जो आपण कचरा म्हणून फेकत होतो किंवा अंगणामध्ये पानं पडले तर ते झाडायचं कंटाळा येते आपल्याला, बरेच लोकं कंटाळतात, पण जेव्हा त्याचा उपयोग करून असा फायदा होतो ना तेव्हा त्या कचऱ्याचासुद्धा मिळाला की आनंद होतो. असा बागकाम करणाऱ्या सर्वांना जो याचा उपयोग करते त्याला वाटतच असेल. पण बघा असा साईडला खड्डे करून तुम्ही असे टाकू शकता.
म्हणजे तुम्ही तुमच्या कचऱ्याचं इतकं व्यवस्थापन करू शकता ना की तुम्हाला कचरा कमी पडेल. आणि बागेमध्ये बघा हे पक्षी येऊन आहे ना बरेचदा कडुलिंब, गोडलिंब अशी बी टाकत राहतात आणि खूप छान मी त्या पक्ष्यांसाठी दाणे पाणी ठेवते, फळं ठेवते. बघा आता हे झाड आहे कुंद्याचं, मी वरच्या वरच ठेवलं आहे, जागा नव्हती ना इथं आणून ठेवलं, फक्त मला वाटलं लागेल नाही लागेल, जागा नाही म्हणून ठेवून दिलं. पण याच्या मुळ्या पूर्ण वर होत्या म्हणून बघा आता मी सुकलेल्या पानांनी त्याला कवर करत आहे. म्हणजे वर थोडीशी माती टाकली तर टाकली, नाही तर याचं खत पण त्याला मिळेल. आणि असे झाडं मोठे होते. बघा हे देशी जरबेरा हे पण इथे लावले होते साईडला, कारण जिथे जागा असली तिथे लावते. आणि मी सुकलेले पानं बघा आता याच्या आजूबाजूला सुद्धा टाकत आहे, कारण या झाडांना पाणी कमी लागेल. आणि आता पुढच्या महिन्यापासून खूप जास्त ऊन तापणार आहे. आता पण दुपारी ऊन आहेच, पण पुढच्या महिन्यात झाडं टिकवायचे कसे हा प्रश्न पडते, इतकी ऊन राहते. तर म्हणून मी असं व्यवस्थापन आतापासून करत आहे, कारण मी यावर्षी ठरवलं की यावर्षी जितकं होईल तितकं कचऱ्याचं व्यवस्थापन करायचं आणि पुढच्या वर्षी माती आणायचं कामच पडलं पाहिजे नाही. आणि खताचंसुद्धा खूप कमी काम पडेल मला, लिक्विड खतसुद्धा घरचे घरचे देऊ शकतो आपण. या पद्धतीने बघा इथं आता अपराजिताचं वेल आहे. इथे बघा खाली असा साईडला असा खड्डा, म्हणजे इथली कॅरी खोल आहे, कारण इकडची कॅरी बघा एवढी कॅरी मी पूर्ण कचऱ्याचं व्यवस्थापन करून भरलेली आहे. असंच दरवर्षी करून, यावर्षीचीच ही गोष्ट नाही, हे 2-3 वर्षापासून काम सुरू आहे, 3-4 वर्ष झाले असं. आणि उरलेला बघा ही ग्रो बॅग एवढी मोठी आहे की याच्यात कितीही कचरा असला तरी कमीच पडेल. अशा 2 घेतल्या आहे मी आणि ह्यासुद्धा यावर्षी भरायच्या आहे. आणि तिसरी व्यवस्थापन बघा इथे असं केलेलं आहे, मी कपाट काढलेलं आहे, इथं भरपूर राहू शकते. अशा पद्धतीने आपण व्यवस्थापन करू शकतो. धन्यवाद.